नमस्कार. वयाच्या एका टप्प्यावर माणसाला तटस्थता येते. आयुष्यभर माणसांचे, नातेवाईकांचे, मित्र मैत्रिणींचे अनुभव घेऊन प्रगल्भता येते. प्रत्येक गोष्टीकडे, प्रसंगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. घडून गेलेल्या प्रसंगाबद्दल अवलोकन करता येते. हे खरंच घडलं का? मग घडलं तर का घडलं? आपलं काय चुकलं? ह्याचा विचार करण्याची क्षमता वाढते. माफ करण्याची वृत्ती वाढते. आता कुणाचा राग येत नाही, प्रेमही वाटत नाही. वारंवार डोळ्यात येणारे पाणीही थोपवण्याची कला अवगत झालेली असते. आपले कोण, परके कोण, किंवा जी आहेत ती खरंच आपली आहेत का, आणि जी होती ती तरी आपली होती का? आणि आजूबाजूचा गोतावळा आपोआप कमी कमी होत जातो. त्यामुळे या नात्यांच्या मोहात कितपत अडकायचं हे समजते. त्याच विषयावर हे गाणं आपण ऐकणार आहात. माय बाप बंधू बहिणा कोणी नाही कोणाच, आलं जस जगामधी एकलच जायाच. माय बाप बंधू बहीण कोणी नाही कोणाच, आलं जस जगामधी एकलच जायाच. माय बाप लावलं सुख, मुलगा म्हणे आहे खरा, जरा दुःख दिलं बघा नालायक तो म्हणे पोरा. बहीण म्हणते भाऊ माझा येईल दिवाळी सणाला, लुगडं चोळी नाही आणलं ओवाळू मी कशी त्याला. बायको म्हणते नवरा माझा जीवनाचा आधार, जरा काही पडले कमी कसा करू मी संसार. सगळे सोयरे येती घरा असता आमच्या घरी वर, गरिबीला पाहून बघा फिरती सारे माघारी. कोणी नाही कोणाचे जे ते आपल्या स्वार्थाचे, ऐक शाणा विसरू नको नाम घे त्या भगवंताचे. दीनदास म्हणे प्राण्या हे नको खाऊ असा दगा. मायाच्या मोहामध्ये झोपू नको हो तू जागा. माय बाप बंधू बहीण कोणी नाही कोणाच. आलं जस जगामधी एकलच जायाच. माय बाप बंधू बहीण कोणी नाही कोणाच. आलं जस जगामधी एकलच जायाच. एकलच जायाच. एकलच जायाच. धन्यवाद.